शेतकरी मित्रांनो नमस्कार. फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन महिन्यामध्ये ऊसाची लागवड केली तर कसं राहील? बरेच शेतकरी ह्या विषयावर मला बोलतात आणि त्यांना माझं पहिलं उत्तर असतं की माझ्या आवडीचं सगळ्यात चांगली वेळ म्हटला तर फेब्रुवारी आणि मार्चच आहे. तर ह्याचं कारण काय, ह्याचा फायदा काय होतो, उत्पादन कसं चांगलं मिळतं आणि किती भारी आहे की बाबा फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये ऊस लागवड करणं, तर या सगळ्या गोष्टीबद्दल सविस्तर आपण बोलूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये बरीच लोक ऊस लावत नाहीयेत आणि बरीच लोक आता लावायला सुरुवात केलेली आहेत. कारण का, प्रॅक्टिकली जुना विषय जर का बघायला गेलो आपण तर पाण्याचा सोर्स नव्हता आपल्याकडे प्रॉपर आणि त्याच्यामुळं आत्ता लावलो तर त्याला पाणी कसं पुरल ह्या दृष्टिकोनातून पूर्वी लोक विचार करायचे. पण आता आपल्याकडे ड्रीप इरिगेशन आलेलं आहे आणि पाण्याचे चांगले सोर्स झालेले आहेत, त्यामुळं बरीच लोक आत्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये ऊसाची लागवड करत असतात. आता ह्यामध्ये एक थोडा मी विषय ऍड करतो की बाबा ज्या लोकांचा खोडवा गेलेला आहे आणि त्यांना परत लागवड करायचं ते करू शकतात का, तर 100% ते पण करू शकतात. पण आमच्या मते जमिनीचं आरोग्य सांभाळलं पाहिजे आपल्याला, जमिनीमध्ये सॉइल बायोलॉजी चांगली डेव्हलप केली पाहिजे, पिकात पीक पिकात पीक कंटिन्यू होतं, जरा विश्रांती पण त्याला दिली पाहिजे, जमिनीची ताकद तयार केली पाहिजे. ह्या दृष्टिकोनात जर का विचार करत असला तर थोडं गॅप घेऊन दुसरी पिकं कव्हर करून तुम्ही जर का परत पुढच्या वर्षीच्या प्लॅनिंगला गेला तर कधीही चांगलं. पण ज्यांना जमिनीच कमी आहे, अर्थकारण त्याशिवाय चालतच नाही आणि पुढे डेव्हलपमेंट करायची आहे किंवा पुढे तुमचं काय तर रिस्क आहे, म्हणजे कशाच तर हप्ते भरायचे असतात, घर बांधलेलं असतं, लग्न करायचं असतं, तर अशा शेतकरी दादांनी खोडवा काढून परत त्यामध्ये ऊस लावला तर चालू शकतं, काही अडचण नाही. आपल्याला फक्त नियोजन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला म्हटलं की माझ्या आवडीचं सगळ्यात बेस्ट वेळ ही फेब्रुवारी मार्चच का आहे, तर ह्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला सांगतो. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आहेत त्यांनी पहिला चॅनल सबस्क्राईब करा किंवा Facebook पेजवर असेल त्यांनी पेज लाईक करा, कारण का आमचे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचत जातील. फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये जर का आपण लावण केलो तर ह्यामध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाची काळजी घ्यायची की रोप लावण करायची तुम्हाला. आता रोप लावण केल्यावर हे का फायदेशीर आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं मी बेसिक गोष्टी बोलत असतो कायम की आपण 6000 रोपं लावतो तर त्याला 8 फुटवे हे मला पाहिजेच आहे. 8 संग 48,000 ऊस शेतात झाल्याशिवाय ऊसामध्ये आपण सक्सेसफुल होत नाही. मग का फायदेशीर आहे की फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये थंडी संपते पूर्णपणे आपली आणि उन्हाळा चालू होतो आणि उन्हाळ्यामध्ये फुटवा व्हायला मी 8 म्हणतोय, तुमच्या शेतामध्ये 12-15 फुटवे 100% होणार आहेत. म्हणजे फुटवा होण्यासाठी पहिलं चांगलं वातावरण फेवरेबल असतं उन्हाळा. पावसाळ्यामध्ये काय होतं की जमिनीमध्ये ओल राहते, मुळी बाहेर पडत नाही, मुळी चोकअप होते, तर ह्यासाठी खूप आपल्याला मेहनत करावी लागते.
तीच गोष्ट जर का आपण पावसाळ्यामध्ये जर का बघायला गेलो, उन्हाळ्यामध्ये जर का बघायला गेलो तर ते काही करायला लागत नाही आपल्याला. नॅचरली आज पाणी पाजला, परत नॅचरली लवकर घात येते, जेवढी घात येईल तेवढी मुळी लांब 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 जातात आणि फुटवे पट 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 निघायला आपल्याला सुरुवात होतात. त्याच्यामुळं मला म्हणजे बोरगावे टेक्नॉलॉजी MH09 पॅटर्नचं पहिलं टास्क आहे की बाबा शेतामध्ये 40,000 ऊस तयार करणे 1 एकरमध्ये, नाहीतर आपण ऊसामध्ये सक्सेसफुल होत नाही. संख्या नियोजन ही लई महत्वाची गोष्ट आहे. मग तसं बघायला गेलो आपल्याला तर महत्वाचा टप्पा बघा की फेब्रुवारी किंवा मार्च ह्या महिन्यामध्ये लागवड केलो आपण तर संख्या नियोजन फुटवा झाला तुमचा आणि तो फुटवा कांडीमध्ये बनसपर्यंत आपल्याकडं 3 महिने जातात आपल्याला, म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल किंवा मे पर्यंत हे 3 महिने कालावधीमध्ये होतो. आता बघा पहिलं काम झालं आपल्याला फुटवा चांगला डेव्हलप झाला. दुसरं काम महत्वाचं की त्याला जे काही फवारणी करणार आहे आपण तर त्या फवारणीमध्ये बेसिक बरीच लोक हार्मोन्सचा वापर करतात, टॉनिकचा वापर करतात. कुठलीही गोष्ट आपण घेतलो तर फवारणीचा उद्देश काय आपल्याला की झाडामध्ये इम्युनिटी डेव्हलप करणं, झाडाच्या पानामध्ये अन्न निर्मितीला डबल चालना देणं. मग जे काही आपण हार्मोन्स किट तयार केलेला आहे, vastad kit Borgaon टेक्नॉलॉजीचा आहे किंवा इतर तुम्ही कुणाचं काही वापरत असला तर त्यामध्ये सूर्यप्रकाशचा डायरेक्ट ॲक्सेस तुम्हाला मिळायचं काम होतं चांगलं आणि अन्न डबल करायचं काम होतं. मग तुमचं हिथं परत तुमचं 15-1 महिना वाचला तुमचा किंवा डबल काम झालं, एनर्जी चांगली झाली आणि तुमचं ज्या वेळेला 3 महिने भरणी वगैरे सगळं संपतात त्यावेळेला तुमच्या इथं पावसाळा चालू होतो. मग एकदा पावसाळा चालू झाला तर पावसाळ्यामध्ये तर हवेतनं नायट्रोजन बाकी सगळी ही ऑलरेडी आपण कामं केलेली असतात, भरणीला खत टाकून झालेलं असतं. तर ह्याच्यामुळं ऊस जो महिन्याला आपण सांगतो की 3 कांड्या वाढतात तर तिथून 4 कांड्या वाढायचं काम होतं. आणि जर का तसा हिशोब जर का घातला आपण तर पहिले 3 महिने फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्या पहिल्या 3 महिन्यामध्ये जे काही आपण काम केलेलं आहे तर त्याचं फाउंडेशन तयार झालं आणि तिथनं पुढं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे काम झालं आपलं. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत जरी परत आपला पुढचा ऊस गेला तर बऱ्यापैकी 9 महिने हे आपल्या भागात मिळतात, कदाचित 10 महिने पण मिळतील. आणि ह्या 9 महिन्यामध्ये जर का 3 कांड्या आणि ॲव्हरेज 4 कांड्या जरी धरलो आपण, 3 कांड्या 9 त्रिक 27 कांड्या तयार होतात आणि हा ऊस सुद्धा आपल्याला 1.5-2 किलोपर्यंत जातो आपल्याला. तरी म्हणजे ह्या हिशोबाने जर का बघितलो आपण तर 70-80 टन उत्पादन आपण ह्या 12 महिन्यामध्ये अचिव्हमेंट करू शकतो. निदान ऑन अन ॲव्हरेज जर का बघायला गेलो आपण तर 60 ते 65 टनापर्यंत आपण सहज पोहोचू शकतो. मग 60-65 टनापर्यंत 12 महिन्याच्या कालावधीत जर का गेलो आपण तर येणारा खर्च ह्या सगळ्या गोष्टी जर का कॅल्क्युलेशन घालत गेलो आपण तर नक्की आपण प्रॉफिटमध्ये जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, कसं प्रॉफिटमध्ये जाणार आहे तर आडसाली ऊसाला 18 महिन्यात आपण 60-70 टन काढतोय किंवा थोडंफार जास्त काढलो तरी हे 12 महिन्यात आपण एवढं उत्पादन काढतोय, अचिव्हमेंट करतोय आणि येणारा खर्च हा खरोखर खूप कमी येणार आहे. ह्या पिरियडमध्ये जर का तुम्ही vastad kit वापरला जो की MH09 पॅटर्नच्या माध्यमातून बोरगावे टेक्नॉलॉजी तयार केलेला आहे तयार करायचा उद्देश काय आहे की खर्च कमी आला पाहिजे. आपण वस्ताद किटला सांगतो की 30% खर्च कमी आला पाहिजे आणि 20% उत्पादन वाढलं पाहिजे आपल्याला. तर फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये तुमचं 40% खर्च कमी होणार आहे आणि 30% उत्पादन वाढणार आहे तुमचं. 70% तुम्हाला हे प्रॉफिट 100% होणार आहे. ह्याचं कारण असं आहे, कारण का जे काही हार्मोन्स आहेत हे उन्हाळ्यामध्ये खूप जबरदस्त काम करतात. दुसरं महत्वाचं की पहिलं जे 2 आळवण्या देतो आपण, म्हणजे फक्त 3700 रुपयाला किट देतो, ह्यामध्ये तुम्हाला 2 आळवण्या येतात. ज्या 2 आळवण्या काय करतात की रोप सेट करायचं आणि फुटवे तयार करायचं काम चांगलं करतात. एक सपोर्ट डोस आहे जो खताचं लीच आउट होऊ देत नाही, खताला कंटिन्यू लागल तसं लागल त्यावेळेला लागल त्या प्रमाणात फर्टिगेशन सप्लाय करतं, अपटेक करून द्यायचं काम करतं. हे रूट निर्मितीचं खूप मोठं जाळं तयार करून ठेवतं. आणि ज्या काही 3 फवारण्या आहेत ह्या 3 फवारण्या पिकाच्या इकोसिस्टीममध्ये जातात, सूर्यप्रकाशचा डायरेक्ट ॲक्सेप्ट कॅचअप करतात आणि अन्न निर्मितीची डबल चालना करून अन्न निर्मिती डबल होते. वरून पण अन्न निर्मिती झाली, खालून पण अन्न गेलं तर डबल काम व्हायचं काम होतं. आणि सगळ्यात महत्वाचं की हे झाड पूर्णपणे हार्मोन्सयुक्त सशक्त असल्यामुळं येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आणि पुढे थंडीमध्ये पण त्याची इम्युनिटी इतकी चांगली असणार आहे की डॅमेज व्हायचा प्रकारच होत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं कंटिन्यू ऊस उभा राहतोय तुमचा, थोडाफार शेवटच्या टप्प्यामध्ये जरी पडला तरी ते तेवढं काम व्हायचं काम म्हणजे उत्पादन वाढीसाठी आणि चालण्यासाठी खूप चांगलं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं मे, जून, जुलै, ऑगस्ट ह्या दरम्यान पाऊस जास्त असतो, हे असतं, हवेत नायट्रोजन चांगलं असतं, त्यामुळं पेरे लांब पडायचं आणि जाड व्हायचं हे सगळं काम होतंय तुमचं. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तुम्हाला की माझ्या आवडीचा सगळ्यात चांगला महिना हा फेब्रुवारी आणि मार्चच आहे ऊस लावणीसाठी. तर तुम्ही करू शकता. वस्ताद किट एकदा वापरून पहा. तुमचं 5 एकर, 10 एकर, 20 एकर जरी असलं तरी 1 एकरलाच वापरून पहा, खूप चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. आणि दुसरं महत्वाचं की 1 एकर जरी असला, अर्धा एकर जरी वापरला तरी चालू शकतं, किंवा जेवढं तुम्हाला शक्य आहे की बाबा ट्रायल्स घ्यायचे किंवा अनुभव घ्यायचे हे बघ. आणि अजून एक सगळ्यात महत्वाचा ऊस की हा ऊस जर का पुढं 12 महिने फेब्रुवारी मार्चमध्ये जरी का तुटला नाही तरी एप्रिल मे मध्ये हा ऊस तुमचा नर्सरीसाठी जाऊ शकतो. किंवा लवकर जरी म्हणजे ज्यांची नोव्हेंबर डिसेंबरची लागवड आहे त्यांच्या लागवडीसाठी सुद्धा आपण नर्सरीला सुद्धा हा ऊस पाठवू शकतो. जरी कारखाना नाही म्हटलो तरी नर्सरीला जरी पाठवलो तरी ह्याचे खूप चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट होऊन जाणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून, आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. ऊसामध्ये काय समस्या असतील तुमच्या भागामध्ये किंवा आमचे काही कार्यक्रम ठेवायचे असतील तरी नक्की कमेंट करून सांगा, आपण नक्की यायचं, तुम्हाला मदत करायचं, नक्की काम करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.